तिकडे चालले ते उलट पलट चालायचं, सगळं उलट पलट चालला.
नाहीये. असं असताना महानगरपालिकेनेच परवानग्या द्यायच्या आणि नैसर्गिक स्रोत अडवायचे आणि परत अशा प्रकारचे थातूर मातूर कार्यक्रम करायचे, हे यापुढे चालणार नाही. आता आपल्यामध्ये आपली स्नेहाताई आलेली आहे, ती खऱ्या अर्थाने या वसुंधरेचं रक्षण करण्यासाठी आपलं सर्वस्व पणाला लावेल याची मला खात्री आहे आणि मला संधी दिली म्हणून मी हा अतिशय जिव्हाळ्याचा विषय आपल्या समोर ठेवला. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.
श्यामभाऊ धन्यवाद. हे सगळे विषय खूप संवेदनशील आहेत आणि महत्वाचे आहेत आपल्या पर्यावरणाच्या दृष्टीने, आपल्या वसईच्या दृष्टीने. आणि मी तुम्ही हा विषय इथे मांडल्याबद्दल तुमचे आभार मानते. इथे सगळे महानगरपालिकेचे अधिकारी आहेत, त्यांच्याही गोष्ट तुम्ही लक्षात आणून दिल्याबद्दल तेही तुमचे आभार मानतील. कारण की खैरे मॅडम आता चार महिनेच झालेत, मला असं वाटतं त्या आणि मी आपण सोबतच आलेलो आहोत.
प्रमोशन मिळालं.
हा, तर खैरे मॅडम याकडे लक्ष देतील, मुठे साहेब आहेत तेही लक्ष देतील आणि आपण पवार साहेबांचं, आपले आयुक्त साहेब आहेत त्यांचंही लक्ष याकडे, या विषयाकडे वेधू आणि या प्रश्नाचा आपण पाठपुरावा करू आणि आपल्याला इथे कसं आपल्याला काम पर्यावरणाच्या दृष्टीने करता येईल तो निश्चित प्रयत्न करू. इथे तुम्ही सर्वजण आलात त्याबद्दल तुमच्या सर्वांचे मी आभार मानते आणि महानगरपालिकेचे सुद्धा आभार मानते. आणि त्यांनी खरोखर पर्यावरण रक्षणासाठी, या वसईचं हरितपण टिकण्यासाठी ख-, खऱ्या मार्गाने काय प्रयत्न केले पाहिजे ते नागरिक, नागरिकांच्या सूचना घेऊन आपण मला असं वाटतं महानगरपालिकेने पुढे जायला पाहिजे, कारण की शेवटी या वसईमध्ये ते वर्षानुवर्ष राहत आहेत, त्यामुळे नागरिकांचा सगळ्यात जास्त अधिकार आहे की त्यांच्या शहराचा विकास कसा व्हायला पाहिजे, यामध्ये नागरिकांची मतं घेणं खूप गरजेचं आहे आणि ते महत्वाचं आहे. तर आपण ते नेहमी करतच असतो सूचना घेण्याच्या माध्यमातून, पण नेहमी आपण हे बघतो की आपण पेपरामध्ये कुठच्या तरी एखादी ऍड देतो सूचना मागवण्याची वगैरे आणि त्याची मुदत संपून गेल्यावर लोकांना कळतं. तर ह्यापेक्षा असे जनजागृतीचे कार्यक्रम जिथल्या विभागातला कार्यक्रम आहे त्याच विभागामध्ये जर अशा प्रकारचा एक कार्यक्रम घेतला, तिकडच्या रहिवाशांना बोलवलं आणि तिथे जर आपण सूचना मागवल्यात मोठे साहेब, तर मला असं वाटतं आपला कारभार जास्त पारदर्शी होऊ शकेल आणि आपण लोकाभिमुख शासन आणि सरकार स्थापन महाराष्ट्रात केलेलं आहे, वसईमध्ये सुद्धा ते लोकाभिमुख शासन आपल्याला त्याचं अंमलबजावणी करता येईल. त्याच्यामुळे ह्या आमच्या काही सूचना आहेत. शेवटी शासन तुम्ही आहात, महानगरपालिका सरकार तुमच्या हातात आहे, त्या अंमलबजावणी त्याची करायची की नाही करायची हे तुमच्या हातात आहे. पण आमची लोकप्रतिनिधी म्हणून माझी ही विनंती राहील आणि सूचना राहील की अशा प्रकारे याच्या पुढचं जर आपण नियोजन केलं तर जास्त आपण लोकांपर्यंत पोहोचू शकू. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.
बेटा जरासं इथे या ना, जरासं त्यांचा फोटो क्लिक करून
अच्छा अच्छा. डेट कुठली आहे? चोवीस का पंचवीस? चोवीस आहे. चोवीस म्हणजे उद्याच आहे.
जी वनस्पती वाढती आहे ना, ही तलावासाठी घातक आहे. त्याच्यावरती काम हे साफ झाली पाहिजे, नाहीतर ते तलाव पूर्ण.
चला, युद्ध आपले चालू.
त्या ताई, thank you. मी काय म्हणते, अं, मोठे साहेब कुठे? मोठे साहेब, तिकडे जरा जाऊया का आपण? मला ते बघायचं होतं जरा काम. हे भर का टाक, भरणी का करतोय आपण? म्हणजे भरणी केली आहे का पूर्ण ती? कोण आहे ते इंजिनियर? कोण आहे? कोण आहे इंजिनियर? कोण आहे? कोण आहे इंजिनियर? कोण आहे? तर ड्रॉइंग वगैरे काय आहे का? तर तिकडे जाऊन दाखवूया. इकडे करायला पाहिजे होतं. हा थोडा केलाय. याला काय म्हणतात? याला कुठली वनस्पती?
ही पानवेली आहे.
मानवेल. कमळासारखंच वाटतं ना ते, पण ते कमळ म्हणजे छोटा तो आता सर्वात
बेटा, थोडस थोडस. हा.
आणि जे बीमसाठी ट्वेंटी फाय एम एमचे बार दिलेले आहेत, ते बीम रेस्ट ज्या दिवशी होणार ना, त्याच्यानंतर आपण ही पूर्ण सॉईल बाहेर काढणार. बीम रेस्ट झाले, सॉईल बाहेर काढली की नंतर आपण ब्रॅकेटिंग करणार स्ट्रक्चर स्टीलने आणि मग स्लॅब कास्ट करणार. आणि स्लॅब कास्ट झाला की वरचा भाग पाण्यात.
घेऊया ना आपण इथे पापडीमध्ये. संध्याकाळी साडेचारला तिथे एम एस सी
ते खरं ना ताई, आधीच काढून त्याच्यावर औषध फवारणी केली का पुन्हा येत नाही.
ते आता करूया ना. आता आता झालंय, पुढच्या वेळेला काय करायला पाहिजे ते सजेशन्स त्यांना देऊ आपण. आता ते काढून घ्यायचं सगळं.